बाबांच्या नारळी सप्त्याला भेट देण्यासाठी राधाताई सानप या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई, पूर्ण भाविकांचा मोठा जनसमुदाय पाहताय, काय प्रतिक्रिया नारळी सप्ताहातलं पूर्ण चित्र पाहता?
श्री संत भगवान बाबाचा हा 91वा नारळी सप्ताह आहे. पूर्ण ऊसतोड कामगाराच्या पैशावर हा सप्ताह होत असतो. हा जवळपास खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सप्ताह आहे. 18 पगड जाती जमातीच्या लोकांना भगवान बाबांनी एकत्रित करून वारकरी संप्रदायाचं फार मोठं काम आणि कार्य भगवान बाबांनी केलेलं आहे.
2025चा हा सप्ताह होतो. या अगोदरचे बरेच सप्ताहाचे नारळी सप्ताहाचे कार्यक्रम पाहिले असतील, मात्र हा 25चा काय वेगळं चित्र पाहायला मिळतं?
आजचं वेगळं असं चित्र होतं की नारळाची परंपरा ही भगवान बाबाच्या काळापासून आहे. गेल्या 20-25 वर्षाच्या पुढचे नारळ गेलेले आहेत. म्हणजे गावाचं भांडण लागतं नारळ घेण्यासाठी, म्हणजे बाबांच्या सप्ताहासाठी. पण पिंपळनेरचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की दुसरीकडं नारळ गेला होता, पण पिंपळनेरला फक्त 8च दिवसामध्ये या सप्ताहाचं नियोजन झालं आणि 8 दिवसामध्ये एवढा मोठी तयारी केली. हे म्हणजे भगवान बाबांचं चमत्कार आणि आश्चर्य आहे भगवान बाबाच्या सप्ताहाचं.
धनंजय मुंडे, पंकजा मुंडे मात्र या सप्त्याला येऊ शकले नाही. त्यामुळं कुठंतरी जी उत्सुकता जी होती, आतुरता जी होती ती येण्याची, ती कुठंतरी कमी झाली असं म्हणा.
नाही, असं काही नाही. भगवान बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते येत असतात, पण यावर्षी काही त्यांच्या अडचणी येऊ शकले नाहीत, असं काही नाही.
पूर्ण अन्नदानासाठी जे आहे ते बाहेरून पंक्ती वगैरे, बाहेरून भाकरी वगैरे येतात. ही पद्धत जी आहे ती कधीपासूनची आहे, याची काही कल्पना वगैरे आहे?
ही भगवान बाबाच्या काळापासूनची परंपरा आहे. म्हणजे एका पंक्तीला कमीत कमी 10-20 गावचे लोक 8 दिवस रोज वेगवेगळ्या भाकरी, चटणी, त्याच्यावर लोणचं घेऊन येण्याची प्रथा ही फार मोठी आहे. लोकांना फक्त माईकवर सांगावं लागतं, तर टेम्पोचे टेम्पो भरून लोक स्वयंस्फूर्तीने भाकरी घेऊन येतात.
या नारळी सप्ताहाची प्रसादाची चव जर बघितली, बाकी इतर कोणत्याच ठिकाणाची ही चव जी आहे ती बरोबरी करू शकत नाही असं म्हणा.
हो, हा भगवान बाबाचा महाप्रसाद आहे आणि काल्याचा प्रसाद आहे. खऱ्या अर्थाने काला म्हणजे फार मोठा प्रसाद वेगळा आहे. हा प्रसाद खाल्ल्यानंतर जीवन नक्की कृत्य कृत्य झाल्याशिवाय राहत नाही. हा बाबांचा प्रसाद आहे.
शेवटचा प्रश्न आहे, काय भाविकांना आव्हान असणार आहे जे आता या ठिकाणी आलेले आहेत त्यांना काय आव्हान आहे?
भगवान आताच आदरणीय भगवानगडाचे महंत डॉक्टर शास्त्रीजी महाराज त्यांनी आता सगळ्याला आव्हान एकच दिलं की भगवानगडावर जे राहणारे विद्यार्थी ते एका जातीचे समाजाचे नाही, तर मराठा जरा सर्व जाती धर्माचे लोक आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षण देण्याचं काम आदरणीय शास्त्रीजी करतात. आणि भगवानगडाच्या अंतर्गत असे हजारो संस्थान आहेत, त्या विद्यार्थ्यांना गादी संस्थानं बनवण्याचं काम भगवानगड करत असतो. आणि शास्त्रीजींनी या सप्ताहाच्या माध्यमातून एकच सर्वांना आदर्श घालून दिला आहे की जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये जातीवादाचं जे चित्र आहे ते न करता सगळ्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाची जी भगवी पताका आहे त्या झेंड्याखाली एकत्रित येणे आणि भगवानगडावर जे माऊलीचं मंदिर होत आहे ते सर्व 18 पगड जाती जमातीच्या लोकांनी एकत्रित यावं, हा संदेश आदरणीय शास्त्रीजींनी या बाबाच्या सप्ताहातून दिलेला आहे.
धन्यवाद. हे होते राधाताई सानप आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या पिंपळनेरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड, पिंपळनेर.